Humbarne नक्कीच उपस्थित आहेत. वेल्थमॅन टीम आटोलीचे बारावे खेळाडू कंपल्सरी पाठवायचे, कंपल्सरी सर्वांना एक नियम आहे.
Toss win Atoli Humbarne.
Toss win Humbarne, elect to first field. आणि इथून या मॅच मध्ये आता गोलंदाज आला ओव्हर क्रमांक एक मध्ये सेकंडला विकास बने. आज थोडेस नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. नऊ सेकंडला अभि नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. केबिनचे छोटे बंधू आहेत नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. जर्सी नंबर वन फाय पंधरा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल.
विकास आणि
गेम ऑन, लेग्स प्ले. पहिला बॉल विकास बनेसाठी होता. व्हेरी फर्स्ट बॉल, नक्कीच मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. नक्कीच या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळेल हा बॉल निर्धाव गेला वेगाने आता डॉट चेंडू.
बॅटिंग आटोली.
पुन्हा एकदा पाहायला मिळतोय हा बॉल देखील पाहायला गॅस फार मोठे विकास बनेच्या बॅट मधून जाईल टप्पा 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 चेंडू सीमा पार.
जरा फास्ट घ्या, पेनल्टी लावली जाईल म्हणा.
नो बॉल देखील हा. पंचांचा इशारा नो आणि इथून चौकार आणि वरतून फ्री हिट आणि इथे आपल्याला पाहायला मिळेल धावा मिळतील पाच.
परत आलो.
फिल्डिंग मध्ये थोडेसे चेंजेस करावे लागतील. फिल्डिंग तुमची चेंज झाली आपल्याला जरूर पाहायला मिळते. नो नो प्लस चार धावा मिळतील पाच. फ्री हिटची संधी विकास बने उचलायची इथून. फ्री हिटचा बॉल कुठपर्यंत नेणार ते आपण बघणार आहोत. आणि फ्री हिटचा बॉल विकास बने ह्यासाठी ओळखला जातो. ऑफ साईडला निघून जातोय. बिग बॉस क्लासिकल बॅट मधून येतोय क्लासिकल षटकार.
दीपक आहे ना? दीपक का ए पेनल्टी दे. पहिला डॉट आहे. नो नो हा हा नोला चौका एक एक्स्ट्रा आणि एक सहा. ए नवीन ठीक आहे. पहिला हा अकरा हा.
चला या मॅच मध्ये आपण जरूर बघणार आहोत गोलंदाज अजय. पहिल्याच बॉल वरती आपण बघितलं मोठा फटका खेळायचा होता तो मिस झाला. त्यानंतर नो बॉल आला. त्यानंतर आता षटकार आला. विकास वनेचं ताकद फार आहे, छोटा पॅकेट आहे सर पाला आपल्याला पाहायला मिळतो बडा धमाका त्याच्या बॅटमधून.
हा देखील हलक्या हाताने खेळून काढला. एक सिंगल इथून मिळतीये. धावसंख्या धावफलकावरती बारा. बॉल झाले आतापर्यंत तीन बॉलचा खेळ झाला. ओव्हर नंबर एक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ असताना आपण जरूर बघतोय. आणि अजूनही बघायला गेलं ना तर तीन बॉलचा खेळ इथून शिल्लक आहे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार आहे. हा बॉल सर बॅट खेळून काढला. स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये अडवला. मिस झाला थोडासा, व्यवस्थित बॅटवरती कलेक्शन झालं नाहीये, पण चेंडू थांबला. पण तो गोलंदाज सचिन देखील चांगला गोलंदाज आहे. इथून वेग फार आहे गोलंदाजीमध्ये. मात्र अजूनही चार बॉलचा खेळ शिल्लक आहे इथून या मॅच मध्ये. धावसंख्या धावफलकावरती जर बघायला गेली ना तर बाराच्या घरामध्ये. अजूनपर्यंत बॉल झाले मैदानाच्या आतमध्ये चार, एकही विकेट गमावली नाहीये. पुन्हा एकदा बॉल तयार. हा बॉल चांगला फटका घ्या, फार मोठे चेंडू थांबणार नाहीये आणि निघून जातोय. टप्पा टप्पा टप्पा, चेंडू सीमा पार. मिळतील धावा चार. सुरेख फटका मैदानाच्या आतमध्ये. यासाठी ना विकास बनेला ओळखलं जातं आणि विकास बने का बॅटिंगसाठी येतो ना सलामीला हे दाखवलंय आटोली टीमने. आणि नक्कीच धावसंख्या धावफलकावरती चारने गेली आहे ती सोळा या आकड्यावरती नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. सोळा रन्सना स्कोर बोर्ड. हा बॉल देखील जाईल. ओहो, झुकेगा नाही, मैं विकास बने, थांबणार नाहीये और झुकेगा भी नाही, कारण मी विकास बने नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. आणि चेंडू जाईल सीमा पार, येईल षटकार. Twenty two one score board बावीस धावा धाव फलकावरती. इथून या मॅच मध्ये आपण जरूर बघणार आहोत विकास बने मागच्या टुर्नामेंटचा मालिकावीर आज मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग चांगली करतोय.
ए विजय, ए विजय,
स्पीड अप या.
परवीन कुठे?
इनिंग ब्रेक मध्ये आम्ही टॉस करणार आहोत. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल एका बाजूला संघ तो मात्र श्री निनाई देवी गोकुळ ब आणि विठलाई देवी शिद्रुकवाडी या दोघांमध्ये होणारा टॉस. इनिंग ब्रेक मध्ये आम्ही दोघा टीमच्या कॅप्टनना बोलवायला लगेच यायचं.
पाणी पाणी.
हा बॉल उंच अभिषा बॅट मधून हवेमध्ये असेल, रक्षण झेल खाली आणि झेल सुटला. पहा झेल ड्रॉप इथून आपल्याला पाहायला मिळतंय. एक बॉल नक्कीच झाला, दोन धावा धाव फलकावरती लागला.
ए
जर ड्रॉप केला अभिला जीवनदान जरूर दिला आणि इथून धावसंख्या धावफलकावर ट्वेंटी फोर चोवीस रन्स.
आणि स्कोर बोर्ड चोवीस धावा धाव फलकावरती आहेत. फिल्डिंग मध्ये चेंजेस, थोडेसे बदलाव झाले आणि इथून या मॅच मध्ये आता ते चित्र नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हा बॉल देखील पुन्हा एकदा त्याच दिशेने खेळून काढलाय. आता चुकी होणार नाहीये. फलंदाज बाद, विकेटचं पतन, माघारी परतावं लागेल. अभि बॅक टू the dugout. चांगलं cricket मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. मीनाई देवी चषक, मानाई देवी चषक दोन हजार पंचवीस. आणि इथून नितीन आला गोलंदाजी क्रमांक दोन मध्ये. पहिल्या षटकामध्ये आपण जरूर बघितलं धावा बावीस खर्च झाला. आतापर्यंत बॉल झाले दोन, अजूनही चार बॉलचा खेळ शिल्लक आहे. स्ट्रायकिंगला फलंदाज लक्ष्मण आणि तो आला, क्षेत्ररक्षक नाहीये. बॉल थोडासा टप्प्यापर्यंत फिरला आणि चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये. मिळेल फक्त आणि फक्त एक सिंगल आणि सिंगलच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकली आहे. स्कोर बोर्ड टीम आटोली गावचा लगेच पंचवीस रन्स, ट्वेंटी फाय आणि score board loss of the one wicket.
पंचवीस.
पंचवीस धावा आल्या. पुन्हा एकदा गोलंदाज सी आर. हा देखील आपण घेऊ काढला लक्ष्मणच्या बॅटमधून. क्षेत्ररक्षक तिथे आहे, मात्र एक सिंगल विकास बनेला स्ट्राईक आत्ता मिळाली. इथून विकास बनेला एक वसूल करावे लागतील, कारण गोलंदाज चांगला आहे नितीन. नितीनने आतापर्यंत धावा थांबवल्या आणि या बॉलवरती नक्कीच फक्त सिंगल डबल आपल्याला पाहायला मिळतो. बॉल झाले चार, अजूनही दोन बॉलचा खेळ शिल्लक आहे. गोलंदाज तयार. हा वाईट बॉल असता विकेट नक्कीच, एकही धाव नव्हती आणि इथून एक धाव आली आहे.
वन डे
एक सिंगल जरूर मिळेल.
बॅटिंग बॅटिंग वन वन.
बॉल झाले पाच, एक बॉल अजूनही शिल्लक जर आपल्याला पाहायला मिळेल नेक्स्ट मॅच. झेल खाली क्षेत्ररक्षक घेतला झेल, फलंदाज बाद इथून आउट होतोय. जो महत्वाचा खेळाडू तो मात्र विकास बने. Back to the dugout. Over number दुसरं देखील संपला. महत्वाची विकेट दिले नितीननी घेऊन टीम आपल्याला पाहायला मिळेल ते उंबरणे संघाला. इथून सहा बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे.
सहा बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे. इथून या मॅच मध्ये आपण नक्कीच बघणार आहोत.
हो पडते की.
न्यू बॅटर सागर नील गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतो. टप्पा पडल्यानंतर हा बॉल नक्कीच वाईटचा इशारा पण आमच्यापर्यंत डिसिजन कळवतात.
हा सर, बोला ना.
हा वाईट बॉल आहे.
किती वाटते पाहिजे?
नक्कीच आपण बघायला गेलं तर व्हाईट बॉलचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचवला.
ठीक आहे, भेटेल ना.
सहा बॉलचा खेळ अजूनही शिल्लक या मॅच मध्ये आपण बघणार आहोत.
कंपनी कुठली पाहिजे? आपल्या का फिलिप्स आहे, प्रॅड आहे, सिस्का आहे.
नील गोलंदाजी मार्कवरती. हा देखील फटका पाहायला मिळतो.
प्रॅड आहे.
क्षेत्ररक्षक वन बाउन्स अडवला, डायरेक्ट हिट होतोय की काय, मात्र फलंदाज
हा, सिस्काच आहे.
सुरक्षित असेल. आपण जरूर बघतोय की इथून वाचला लक्ष्मणला आपण जरूर बघितलं.
थ्री इन वन फिलिप्स नाही भेटणार. हां, भेटेल. सहाशे सातशे पंच्याहत्तर रुपयाला आहे. आणि प्राडची घेतलं तर स्वस्त आहे. ते चारशे रुपये. हां, प्राड कंपनी पी आर डी. हां, ते चारशे रुपयाला आहे. दोन वर्ष वॉरंटी आहे.
चला स्पीड अप घ्या. बॉल झाले आतापर्यंत.
सिस्का पण चांगलं, पण सिस्का नका घेऊ. नका. लवासामध्ये.
नील आहे गोलंदाजी मार्क वरती. अजूनही चार बॉलचा खेळ शिल्लक आहे.
हां, ठीक.
सागर स्ट्राईक एंडला, फलंदाज चांगला आहे आणि इथून फुल टॉस होता. मिडॉनला क्षेत्ररक्षक आहे आणि त्याच्या डोक्याच्या वरतून पहा नशिबाचा चौकार आहे. चेंडू दगडावरती उडला आणि निघून गेला आणि त्यानंतर मिळाला त्या धावा चार आणि चारने धावसंख्या पुढे सरकली आहे ती मात्र थर्टी थ्री तेहतीस या आकड्यावरती. बॉल झाले आतापर्यंत तीन, अजूनही तीन बॉलचा खेळ शिल्लक आहे.
दोन बॉल, दोन बॉल, दोन बॉल.
दोन बॉल बाकी आहेत.
हा, नाही, दोन बॉल झाले, पहिला वाट आहे.
अजूनही चार बॉल झाले शिल्लक आहे. झेलखाली क्षेत्ररक्षक आणि इथून टिपला असेल सागरला देखील परतावं लागेल मागे, कारण Humbarne संघाची गोलंदाजी पहिलं षटक खराब आल्यानंतर दोन षटक चांगले आलेत आणि गोलंदाजीने धावा थांबवल्यात.
कोण आहे? नामदेव का?
विठ्ठल न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये.
थांब.
फुल टॉस बॉल, चुकीचं शॉट सिलेक्शन पाहायला मिळालं. एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल. हा जर लेग साईडला जोरात फटका आला असता तर धावा देखील तितक्याच आल्या असत्या. आणि इथून या मॅच मध्ये अजूनही दोन बॉल शिल्लक आहेत. धावा धाव फलकावरती टोटल टीमच्या तर बघायला गेलं तर थर्टी फाय पस्तीस धावा.
पस्तीस.
थर्टी फाय ना स्कोरवर पस्तीसच्या घरामध्ये धावसंख्या. अजूनही दोन बॉल बाकी आहेत. गोलंदाज तयार. सुरेख बॉल होता. स्ट्राईक स्वतः जवळ ठेवायची आहे. लक्ष्मणने स्ट्राईक स्वतः जवळ घेतले. एक विकेट गेला. विठ्ठल देखील माघारी परत. या न्यू बॅटर लगेच यायचं नामदेव.
नामदेव.
त्याला मागे गाडी. गोलंदाज तयार. हा बॉल टप्पा पडल्यानंतर आहे वाईटचा इशारा. पंच सांगतात आपल्याला की हा व्हाईट बॉल, दोन्ही हात खुल्ला केलेत आणि धावसंख्या धाव फलकावरती थर्टी सिक्स, छत्तीस रन सान स्कोर बोर्ड. छत्तीस धावा धाव फलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. सरळ बॅटने घेऊन काढा. मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे तिथं आपल्याला पाहायला मिळत आहे. चेंडू फेकेपर्यंत एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल असेल आणि गोत्री धाव, विकेटचा पतन. धावा धाव फलकावरती थर्टी सेवन आणि स्कोर बोर्ड सदतीस धावा धाव फलकावरती आहेत. आणि इथून या मॅच मध्ये आता मात्र लक्ष असेल ते आपल्याला पाहायला मिळत आहे अडतीस धावांचं.
इथून या मॅच मध्ये लक्ष अडतीस धावांचं. इथून सेकंडला फलंदाज नील आणि नॉन सेकंडला शरद पाहायला मिळतो. पहिला बॉल शिवाजीचा, समोर बॅटने फक्त इथे आपल्याला पाहायला मिळेल सुनील. जरूर बघतो आपण. जर्सी रक्षक आहे, चांगलं असं क्षेत्ररक्षण नवीन जर्सी मध्ये चॅम्पियन जर्सी आहे. आणि इथून या मॅच मध्ये आता वेगळं चित्र पाहायला मिळेल. गोलंदाज सिया शिवाजी, हा बॉल देखील सुरेख. पहा काय गोलंदाजी राहिले, काटा बदलला कोण बदलला. इथून चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चांगलं cricket, क्वालिटी cricket नक्कीच मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळते. हा प्रकार असेल खाली क्षेत्ररक्षक रिप्लाय असेल फलंदाज बाद. पहिलाच बॉल वरती विकेट शिवाजीच्या खात्यामध्ये. पहिला धक्का आपल्याला पाहायला मिळतो टीम हुंबरणे संघाला. नेक्स्ट मॅच टीम श्री न्यायदेवी गोकुळ ब आणि विठलाई देवी शिद्रुकवाडी. दोन टीमचे कॅप्टन आले का? या, आपण टॉस करणार आहोत. गोकुळचे उपस्थित आहेत. टीम शिद्रुकवाडी आमचे हेमंत दादा या टॉससाठी लगेच. आमचा आवाज पोहोचत असेल तर लगेच यायचं आहे.
चांगलं cricket खेळावं लागेल. हा बॉल देखील टफा पडल्यानंतर पंचांचा इशारा आपल्यापर्यंत आला. एक सिंगल मिळेल. इथून चार बॉलचा खेळ झालाय. दोन बॉल अजूनही शिल्लक आहे. टू टू गो. दोन बॉल अजूनही बाकी आहेत या मॅच मध्ये आपल्याला पाहायला गेलं तर. हा बॉल देखील हलक्या हाताने खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहे दीपकला पाहिला, मात्र तिथून एक सिंगल जरूर दिली आहे.
बोल.
आणि धावसंख्या धावफलकावरती दोनच्या घरामध्ये.
दोन
बॉल झाला आतापर्यंत पाच बॉलचा खेळ झाला.
पाच.
वन टू गो. शेवटचा बॉल नक्कीच आपल्याला इथून पाहायला मिळेल. हा बॉल उंचत आहे. क्षेत्ररक्षक अभि पाठलाग करतोय. विकास बने देखील पाठलाग करतोय, मात्र चेंडू निघून जाईल. चेंडू सीमारेषा पार. मिळतील धावा इथून आपल्याला पाहायला मिळाला. चेंडू अडवला, नामदेवने अडवला.
हा, नामदेवने अडवलं.
पहा, लॉंग ऑफचा खेळाडू लॉंग ऑफ कव्हर करतोय, म्हणजे या खेळाडूचं पहा किती वेग आहे. मी मगाशी सांगितलं चिकट खेळाडू आहे. नक्कीच टॉस होता. एका बाजूला टीम आपल्याला पाहायला मिळेल, आपल्याला पाहायला मिळेल संघ. टॉस झाला लगेच इथून या मॅच मध्ये नक्कीच टॉस कोणाच्या बाजूने? गोकुळ निर्णय करायचा. बॅटिंग येणार आहे पहिले. पहिला संघ असेल टॉस जिंकून बॅटिंग दुसरा संघ या मॅच मध्ये आपल्याला पाहायला गेलं तर. इथून या मॅच मध्ये गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो लक्ष्मण वन नंबर दोन मध्ये आला. एल एस आपल्याला जरूर पाहायला मिळतो आणि सेकंडला फलंदाज खेळाडू आहे तो मात्र नितीन. गोलंदाज तयार. हा बॉल देखील तफा पडल्यानंतर आपण जरूर बघतोय इथून एक लेग बायचा इशारा पण आम्हाला, सॉरी, गोशांगी क्षेत्रामध्ये बॉल जातोय. इथून या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि इथून या धावा धाव फलकावरती फाईव्ह ना स्कोरबोर्ड पाच धावा धाव फलकावरती लागल्यात. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हा बॉल देखील सुरेख होता. सागर तिथे होता, मात्र चेंडू निघून जातो. क्षेत्ररक्षक दूर. चांगलं क्षेत्ररक्षण झाला फैकी करेपर्यंत. मिळेल इथून फक्त एक सिंगल. सिंगल डबलने नक्कीच धावा कंप्लीट केला जातं. अकरा बॉल अजूनही तेहतीस धावा बनवायची या मॅच मध्ये.
ठीक आहे.
चेंडू जाईल गोशांगी क्षेत्रामध्ये. आता मात्र समीकरण बदललं. नऊ बॉल एकतीस धावा या मॅच मध्ये बनवायचे आहेत. चला स्पीडअप घ्या. यानंतर अजून एक मॅच आहे. टीम गोगो टॉस जिंकला, बॅटिंगचा निर्णय घेतला आणि टीम विटलाई देवी शिद्रुकवाडी या दोघांमध्ये ही लढत आपल्याला पाहायला मिळेल. चांगलं cricket, क्वालिटी cricket इथून दाखवावं लागणार या मॅच मध्ये. इथून गोलंदाज एल एस आपल्याला जरूर पाहायला मिळतोय.
चेंडू उंच गेला, झेल खाली सुनील बने, टिपला साधा सोपा सरळ, माघारी परतावा लागेल टीम हुंबारणेला. अजून एक विकेट आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच आतापर्यंत बॉल बघायला गेले तर चार बॉल झाले आणि इथून आठ बॉल बनवायच्यात अजूनही धावा एकतीस मैदानाच्या आतमध्ये.
हा अजय.
चांगलं cricket बघायला पाहायला मिळतं आणि cricket आहे ना खूप काय शिकवून जातं, cricket खूप काय घडवून जातं आणि cricket ने खूप काय दिलंय मित्रांनो. आणि इथून या मॅचमध्ये आठ बॉल धावा बनवायच्यात, तर इथून उर्वरित समीकरण राहिलं ते मात्र एकतीस धावांचं. सुटला बॉल हातामधून, नो नो आला, फ्री हिट असेल. संधीचं सोनं इथून करायचं आणि इथून मॅच चालू होते की काय, मॅच ऑन होईल की काय. नो बॉल आला, आठ बॉल तीस रन्स. हा बॉल देखील हलक्या हाताने खेळून काढलाय. आपल्याला जरूर पाहायला टीम शुद्रवाडी संघ रेडी राहायचंय, लगेच ही मॅच संपल्या संपल्या लगेच मैदानाच्या आतमध्ये उतरायचंय. फिल्डिंगसाठी लक्षात घ्या, आजच्या दिवसामध्ये अजून चार मॅच कव्हर करायचे आहेत. पाच साडेचार वाजले. हा बॉल देखील उचललाय, झेल खाली क्षेत्ररक्षक आहे. वा, what a catch, काय झेल टिपलाय, खरंच कौतुक करेल खेळाडू, नाव आहे त्याचा आपल्याला पाहायला मिळतंय गणेश. या खरंच आज गणेशने तीन झेल टिपल्यात, क्षेत्ररक्षण देखील तितकंच भारी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतं. तो गणेश आपल्याला जरूर पाहायला मिळेल. चला स्पीड अप घ्या, चांगला झेल टिपला, खरंच कौतुक करेल. सात बॉल रन्स बनवायच्या तीस. काय झेल घेतला यार, एका हातामध्ये पूर्णपणे आपलं शरीर जमिनीला टेकवलं आणि त्यानंतर हा झेल घेतला.
सहा बॉल की सात?
सहा बॉल एकोणतीस धावांची गरज, फक्त नऊ धावा बनवल्या टीम उंबरणेने. चला या स्पीडअप घ्यायचा आहे. विठ्ठल
विठ्ठलच आहे ना बॉलर?
हा विठ्ठल.
विठ्ठल गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतो, फिरवतो, कट करतो, नक्कीच गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळतो त्याची. आणि यानंतर एक सिंगल जरूर आहे. दहा धावा धाव फलकावरती आहेत, पाच बॉल अजूनही शिल्लक. टीम शिद्रुकवाडी संघ लाईनअपला लगेच ही मॅच संपली की मैदानामध्ये उतरा, वेळ फार कमी आहे हे लक्षात घ्या. इथून विकेटचं पतन, बॉल सुनील बनेने हातामध्ये घेतला, लगेचच लावला. ह्याच्यासाठी ओळखलं जाते सुनील बनेला. यष्टीरक्षक टीम आटोली. स्पीडअप घ्या, नवी बॅटर लगेच रेडी राहायचंय.
हा अविनाश.
पाणी आहे याच्यात, बिसलेरी आणली मी.
एकशे रुपयाची करतो हा.
हा बॉल टफा पडल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल चेंडू निघून जातोय. पुन्हा एकदा गोलंदाज सी आर बॅटची कडा, चेंडू निघून गेला हा देखील. आणि इथून बॉल झाला. आतापर्यंत चार बॉलचा खेळ झाला, अजूनही दोन बॉल शिल्लक आहेत. हा बॉल देखील निघून गेला. एक बॉल अजूनही बाकी आहे. पाच बॉलचा खेळ झाला. औपचारिकता राहिली फक्त. टीम आपल्याला पाहायला मिळतं अटोलीच्या बाजूनेच पूर्णपणे खिशामध्ये सामना गेला आणि हार्ड लक टीम हुंबारणे. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match, ज्या खेळाडूंना अतिशय चांगली बॅटिंग केली तो विकास बने ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match. आपल्याला जरूर पाहायला मिळेल. चांगलं cricket आहे त्याच्या माध्यमातून राहिलं. आणि यानंतरची मॅच श्री देवी गोकुळ ब आणि विठलाई देवी शिद्रुकवाडी या दोघांमध्ये आपल्याला सामना पाहायला मिळेल. शिद्रुकवाडी संघ क्षेत्ररक्षण सजवायचं आहे लक्ष.